श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. vasantpanchmi म्हणजे ज्ञान, विद्या आणि सहनशीलतेचा उत्सव. या दिवशी माता सरस्वतीची पूजा केली जाते. तर या दिवशी काही उपाय हे आपल्याला करायचे असतात. या दिवशी छोट्या उपायाने आपल्या मुलांच्या आयुष्यात खूप असे बदल घडत असतात. vasantpanchmi दिवशी मुलाकडून कोणते उपाय करायचे? तर पहिला म्हणजे काय, तर वसंत पंचमीला मुलांकडून आपल्याला माता सरस्वतीची पूजा करायची असते. दुसरा उपाय, मुलांकडून वसंत पंचमीचा मंत्र जप हा करायचा असतो. तिसरा उपाय म्हणजे गरजूंना शैक्षणिक साहित्य दान करायला हे मुलांना सांगायचं असतं. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला sarasavatipoojan केले जातं. यालाच आपण vasantpanchmi असेही म्हणतो. दोन फेब्रुवारीला आहे vasantpanchmi. व वसंत पंचमीचा दिवस देवी सव सरस्वतीला समर्पित आहे. देवी सरस्वती ही ज्ञान, संगीत, कला, विज्ञान, हस्तकला यांची देवी मानली जाते. vasantpanchmi दिवशी आपल्याला सर्व शुभ कार्य करण्यासाठी हा दिवस योग्य मानला जातो. म्हणून या दिवसाला अभुज मुहूर्त असेही म्हटलं जातं. नवीन कामे सुरू करण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. या दिवशी आपल्याकडून माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. प्रत्येक आईवडिलांना वाटतं की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मुलांचं अभ्यासात लक्ष लागावे, त्यांना नोकरीत चांगलं पुढं प्रमोशन मिळावं, तर असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. परंतु तसं होत नाही. मुलं अभ्यास करत नाहीत, त्यांना परीक्षेत चांगले गुण मिळत नाहीत, त्यांचं अभ्यासात लक्ष लागत नाही, त्यांना नोकरी मिळत नाही, मुलांना वाईट संगत लागते. पहिली जशी मुलं होती तशी आता वागत नाहीत. म्हणून ह्या प्रत्येक समस्या ह्या प्रत्येक आईवडिलांच्या मनात हे असतात. तर या समस्यावर उपाय म्हणूनच आपल्याला माता लक्ष्मीचं ह्या vasantpanchmi दिवशी पूजन करायचं आहे. तर ते कसं करायचं ते आपण आज पाहून पाहणार आहोत. आपल्या मुलांचे सर्व समस्या, विघ्न दूर होण्यासाठी, त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी यासाठी कोणते व्रत आणि सेवा करायच्या ते आपण आज पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. vasantpanchmi हा प्रसिद्ध सण आहे. वसंत ऋतू या दिवसापासून चालू होतो. वसंत ऋतूंची देवी ही माता सरस्वती मानली जाते. तरुण मुली पिवळे वस्त्र परिधान करून हा उत्सव मोठ्या मोठ्या संख्येने ह्या साजरे करतात. या उत्सवासाठी पिवळ्या रंगाला विशेष अर्थ आहे. हा रंग निसर्गातील बीज आणि जीवनातील चैतन्य दर्शवतो. वसंत पंचमीला सकाळी लवकर उठून आपल्याला आंघोळ करायची असते आणि आंघोळ केल्यानंतर आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र या दिवशी आपल्याला परिधान करायचे आहे.
आपल्याला घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी आपलं घर हे स्वच्छ, त्याच्यामध्ये हळद, मीठ, गोमूत्र टाकून आपल्या घराची फरशीही स्वच्छ या दिवशी पुसायची आहे. आता काय करायचं, तुमच्याकडे जर माता सरस्वतीचा फोटो असेल तर त्यांची पूजा करायची, नसेल तर आपल्याला घरात माता लक्ष्मीचा फोटो तर सर्वांच्या घरात असतोच ना, तर तो घ्यायचा आहे. प्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करण्या अगोदर आपल्याला ताटामध्ये, वाटीमध्ये एक असं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक मानले जातं. स्वास्तिकवरती नंतर अक्षदा टाकायच्यात. मग आपल्याला इथं मात मातीची पंती घेऊन त्यावर तूप टाकून दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये लवंग, वेलची, हळद टाका आणि दिवा प्रज्वलित करा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला दिव्याची पंचोपचारे पूजा करायची. असा दिवा का लावायचा, तर माता लक्ष्मी या दिव्यामुळे आकर्षित होते, म्हणून आपल्याला हा दिवा लावायचा असतो. नंतर दाराबाहेर आपल्याला रांगोळी काढायची. दरवाजा, खिडक्या उघडे ठेवा. उंबरठ्यावर हळदीचं लेपन द्या, त्याच्यावर तुम्ही रांगोळ काढा. नसेल तर तुम्हाला माता लक्ष्मीची पावलं काढली तरीही काही हरकत नाही. दरवाजावर शुभ लाभ लिहावा, याने पण घरात शुभ कामं होत असतात. घरात जेवढ्या काही वह्या, पुस्तकं, पेन असेल त्यांचं पूजन या दिवशी आपल्याला करून घे करायचं आहे आणि हे पूजन आपल्याला मुलांकडून करून घ्यायचं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. नंतर काय करायचं आहे आपल्याला, आता माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळण्यासाठी आपल्याला माता लक्ष्मीला हे पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. पण तुमच्याकडं जर पिवळ्या रंगाची फुलं नसेल तर तुम्ही लाल रंगाची फुलं हे अर्पण केली तरी काही हरकत नाही, परंतु शक्यतो पिवळ्या रंगाची फुलं माता सरस्वतीला हे प्रिय असतात, त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाची फुलं इथं अर्पण करा. नंतर पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करा. आपल्या हिशोबाची वही पण या दिवशी आपल्याला पूजन करायचे असते. पूजन केल्यानंतर आपल्याला एक आता इथं उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभर कधीही करू शकता, सकाळ संध्याकाळपर्यंत हा उपाय तुम्ही केला तरीही काही हरकत नाही. उपाय करताना काय घ्यायचं आहे, आपल्याला ताटात अक्षदा घ्यायच्यात. अक्षदा घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू टाकून आपल्याला हे तांदूळ मिक्स करून घ्यायचे आहेत. तांदूळ आपल्याला फुल असं परात भरून घ्यायचे, कारण आपल्याला त्याच्यावर हॅम हा शब्द लिहायचा आहे. तर हा शब्द पहिल्यांदा मुलाकडून आपल्याला तांदळामध्ये लिहून घ्यायचा आहे. नंतर लिहून घेतल्यानंतर मग पाटावर आपल्याला त्यांना बसवायचे. पाटावर बसवल्यानंतर त्यांचं औक्षण करायचं आहे. मग त्यांच्या जिभेवर आपल्याला मधाने एम हा शब्द लिहायचा आहे. तर हा शब्द लिहिल्यानंतर हा शब्द एम हा शब्द माता लक्ष्मीचा beejmantra आहे. त्यामुळे मुलांची बुद्धी तल्लख होते आणि मुलं हुशार होतात, त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होते असं मानलं जातं. त्यामुळे एम हा शब्द आपल्या मुलांच्या जिभेवर नक्कीच लिहा. आणि हा शब्द आपल्याला सोन्याच्या काडीने किंवा दर्भाच्या काडीने लिहायचा आहे, हे लक्षात ठेवा, तुम्ही हाताने लिहू नका. नंतर हे झाल्यानंतर प्रत्येकाच्या मनात असा प्रश्न पडेल की आमचे मुलं शिक्षणासाठी बाहेर गावी आहेत तर काय करायचं? तर काय करायचं, त्यांनी त्यांच्या तेथील मित्र आणि मैत्रिणीकडून त्यांच्या जिभेवर हा शब्द तुम्ही लिहून घ्या. बघा, ह्या उपाय केल्यानंतर तुमच्या मुलाच्या प्रगतीत, मुलांच्या अभ्यासाच्या प्रगतीत नक्कीच प्रगती होईल आणि तुमची मुलं प्रत्येक क्षेत्रात ही पुढच्या टप्प्यावर असतील. तर हा उपाय तुम्ही दोन फेब्रुवारीला नक्कीच करा. माता सरस्वतीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा उपाय केला जातो. याने तुमच्या मुलांचे आयुष्य नक्कीच बदलेल. त्यामुळे हा उपाय करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.